चॅनललाही तुम्ही भरपूर सपोर्ट करा, त्या खूप मेहनत करत आहेत. तुम्ही त्यांना सपोर्ट केला तर ते अजून चांगल्या प्रकारे व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतील.
Hi hello namaskar, मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर मी आता बाहेर निघालेले आहे. संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. खूप छान असं आवरून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल, कारण मला एका पॉडकास्टसाठी बाहेर जायचं आहे, त्यासाठी माझं शूट आहे, म्हणून मग मी चालले. खूप छान अपॉर्च्युनिटी मला मिळालेली आहे. गुरुवारच्या दिवशीच ही गुड न्यूज आली मला, त्याच्यामुळे मी चालले. आणि ती काय गोष्ट आहे ती तुम्हाला आल्यानंतर मग मी ब्लॉगच्या शेवटाला नक्की सांगेन. तर चला, आता उशीर होतोय, संध्याकाळची वेळ आहे, थंडी पण खूप आहे, नंतर बोलूया आपण. जाताना आम्हाला खूप ट्रॅफिक लागलं होतं, त्यामुळे थोडासा उशीर होणारच होता असं वाटत होतं. पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी थांबलोय, हे पाहू शकताय तुम्ही. आणि इतकं ट्रॅफिक आहे, इतकं ट्रॅफिक आहे ना, प्रमाणाच्या बाहेर ट्रॅफिक आहे. आणि धूळ तर काय सांगायलाच नको, इतकं प्रदूषण आहे ना, खूप प्रदूषण आहे. आणि आम्हाला उशीर होतोय का काय जायला माहीत नाही. आलोय तसं जवळजवळ आम्ही. आणि हे पाहू शकता, हँड ग्लोव्ज वगैरे घातलंय मी, स्वेटर वगैरे घातलाय, निघालोय आता. खूप थंडी आहे आमच्या इकडं. तर तुम्ही पाहू शकताय मी पोहोचले मिस्ट्री टॉक या यूट्यूब चॅनलच्या सेटवरती आणि मी आलेले आहे. मी तुम्हाला दाखवते सुद्धा. तर हे आहे मिस्ट्री टॉक चॅनलचं सेट आणि आज मी माझे सगळे अनुभव यांच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला आतमधून कसं आहे ते. मला तर खूप भीती वाटते, पण बघूया. पहिलं नॉक करू. तर मी आलेली आहे मिस्ट्री टॉक चॅनलच्या सेटवरती आणि हे काहीसा असा सेट आहे.
अरे व्हिडिओ वगैरे चालू केलात तुम्ही?
हो, माझं यूट्यूब चॅनल आहे ना, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ घेतले.
अरे अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, या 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 मॅम.
<laughs> Thank you. तर हे असा काहीसा सेट आहे, तुम्ही पाहू शकताय. मी तुम्हाला सगळं फिरवून दाखवते. सर तिकडे बसलेले आहेत. आणि
हाही आहे अभिजित आहे, हाही आपला मिस्ट्री टॉकचा फाउंडरच आहे. नंतर हा भावेश आहे इथं, हा आपला डीओपी वगैरे बघतो इकडं, हा इथं भावेश. हा हा सगळं आपलं एडिटिंग डीओपी वगैरे सगळं शेड्यूल वगैरे करत असतो सगळ्या गोष्टी. आणि जे ज्यांच्या हातात फोन आहे त्या मॅम आहेत, त्यांचं चॅनल आहे.
तर चला आता मी माझे काही अनुभव आहेत ते सरांसोबत शेअर करणार आहे त्यांच्या चॅनलवरती. तर चला मग तुम्ही पण बघत राहा, स्किप न करता.
सोबत जे काही अनुभव घडलेले आहेत ते ह्या मिस्ट्री टॉक या चॅनलवरती शेअर करण्यासाठी आले होते. तर तुमचे काही जर अनुभव असतील ना तर तुम्ही या मिस्ट्री टॉक चॅनलवरती तुमचे अनुभव शेअर करू शकता. या चॅनलवरती खूप साऱ्या म्हणजे तुमच्यासोबत काही भूतांचे अनुभव असतील, काही म्हणजे ज्या बाहेरच्या गोष्टी असतात, हे सगळ्या गोष्टी घडलेल्या असतात, तर ते तुम्ही ह्या चॅनलवरती येऊन तुम्ही शेअर करू शकता तुमचे काय अनुभव असतील ते. तर मी आता आले होते, मी पण माझा असा एक अनुभव आहे, तो अनुभव मी सरांसोबत शेअर केलेला आहे या चॅनलवरती आणि सर पण समोरच बसलेले आहेत, तर मी तुम्हाला दाखवते.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील. हे आपलं इंट्रोडक्शन असतं आपल्या चॅनलवर. आपला मिस्ट्री टॉक्स हा चॅनल आहे. याच्यावर लोकांसोबत ज्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज घडतात त्या बाबतीत आपण आपल्या चॅनलवर पूर्ण माहिती देतो आणि ज्यांच्यासोबत या गोष्टी घडतात त्यांना आपण बोलवतो. म्हणजे इन केस भूताच्या गोष्टी असतात, ज्यांना भूतं दिसतात किंवा त्यांचे त्यांना भास होतात, त्या असल्या लोकांना आपण इथं बोलवतो आणि त्यांचे अनुभव शेअर करतो. मॅमही आपल्याकडे आलेले आहेत. स्टार्टिंगला त्या थोड्याशा त्या म्हणल्या होत्या की मी बोलू शकते का नाही, पण त्या थोड्याशा झाल्या कम्फर्टेबल आणि शूट हा खूप चांगल्या प्रकारे झालेला आहे. तर तुम्ही हा आपला आलेला पॉडकास्ट नक्की बघा. लवकरच आपला पॉडकास्ट येईल आणि मॅमच्या चॅनललाही तुम्ही भरपूर सपोर्ट करा. त्या खूप मेहनत करत आहेत. तुम्ही त्यांना सपोर्ट केला तर ते अजून चांगल्या प्रकारे व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतील.
तर thank you sir, माझ्या चॅनलविषयी तुम्ही सगळ्यांना सांगितलं आणि माझे जे काही अनुभव आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. छान वाटलं मला एकंदरीत येऊन इथं ह्या प्लॅटफॉर्मवरती, इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर यायचं खूप जणांचं स्वप्न असतं, तेही माझं होतं आणि मला पण माझे अनुभव शेअर करायचे होते, ते केलेले आहेत तुमच्यासोबत आणि छान वाटलं मला.
आपला प्लॅटफॉर्म हा काय एवढा मोठा नाही आहे, पण थोडासाच मोठा आहे. आपले एक लाख एकसष्ट हजार सबस्क्रायबर आहेत यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला आपला आहेत एक लाख सव्वीस हजारापर्यंत गेलेत ना रे? कितीपर्यंत गेलेत? तेवढेच गेलेत ना? एक लाख एक लाख सत्तावीस हजार आपले झालेले आहेत.
एक लाख सत्तावीस हजार.
आणि तुमच्या सपोर्टने अजून आम्हाला पुढे जायचं आहे. आम्हालाही सपोर्ट करा, मॅमलाही सपोर्ट करा आणि मेन म्हणजे मराठी माणसांना सपोर्ट करा, नावं ठेवू नका.
Thank you. तर जस्ट आताच पोहोचले घरी आणि छान झालं पॉडकास्ट, मस्त झालं. आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका, व्हिडिओ येईलच. त्याच्यामुळे आजचा ब्लॉग आम्ही इथेच थांबवतो.
खूप मिस केलं तू गेल्यावर.
मिस केलं, चला आता भेटूया नंतर. तर व्हिडिओ पाहायला अजिबातसुद्धा विसरू नका आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.